नमस्कार. आजचे पंचांग आणि राशी भविष्य 12 डिसेंबर गुरुवार 2024 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. आज दुसरा मार्गशीर्ष गुरुवार, सर्वांना दुसरा मार्गशीर्ष गुरुवारच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स: जेवणावर ताक पिण्याचे फायदे. जेवणानंतर पचनास मदत होते, शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढते, ॲसिडिटी आणि पोटात जळजळ होण्याची समस्या कमी होते, त्वचा हायड्रेटेड आणि निरोगी ठेवते, हाडे मजबूत होण्यास मदत होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक श्री sharadpawar यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रसिद्ध अभिनेते rajnikant यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रसिद्ध अभिनेते आणि निर्माते bharatjadhav यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. panchang म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक 12 डिसेंबर 3 गुरुवार शकसंवत 1946 क्रोधीनामचे पंचांग काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी 6:02 7:02ला, तर सूर्यास्त संध्याकाळी 6:02ला, चंद्रोदय दुपारी 3:16ला, तर चंद्रास्त सकाळी 4:42ला 13 डिसेंबरला. मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल, तिथी द्वादशी, नक्षत्र अश्विनी सकाळी 9:52 पर्यंत, त्यानंतर भरणी नक्षत्र सुरू होणार. योग परी <clears throat> दुपारी 3:23 पर्यंत, त्यानंतर शिवयोग सुरू होईल. करण ब सकाळी 11:48 पर्यंत, त्यानंतर बालवकरण सुरू होईल. चंद्रराशी मेष, सूर्यराशी वृश्चिक, सूर्य नक्षत्र ज्येष्ठा, brahmamuhurtha सकाळी 5:18 ते 6:10 पर्यंत, विजय मुहूर्त दुपारी 2:22 ते 3:06 पर्यंत, गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6 ते 6:26 पर्यंत. या काळात जेवण करणे, आराम करणे, घरात केर कचरा काढणे या तिन्ही गोष्टी वर्ज्य असतात. लक्ष्मीदेवीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी कटाक्षाने पाळायला हव्यात. अशुभ समय राहू काळ दुपारी 1:55 ते 3:17 पर्यंत, गुलिक काळ सकाळी 9:47 ते 11:10 पर्यंत, यमगंड सकाळी 7:02 ते 8:25 पर्यंत. ऋतू हेमंत, अयन दक्षिणायन, दिशाशूल दक्षिण, दक्षिण दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण 12 डिसेंबर 2024 चे राशी भविष्य मेष ते मीन काय दर्शवते ते बघूया. सर्वप्रथम राशी मेष, तुम्ही जे काही काम हाती घ्याल ते पूर्ण करूनच तुम्ही <clears throat> त्यातून बाहेर निघाल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामगिरीचे कौतुक होईल. सर्जनशील कार्यात रस घ्याल. कुटुंबातील प्रत्येकजण तुमच्यावर खूप आनंदी असेल. काही शुभ कार्यक्रमाची आखणी करू शकता. आपले मन नेहमी शांत ठेवा. वृषभ राशी, आपले मन नेहमी शांत ठेवा. तुमच्या आधीच्या चुकीचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. आर्थिक बाबींबाबत तुम्ही थोडे चिंतित असाल. घरगुती खर्चामुळे तुमचे बजेट बिघडू शकते. सर्व स्वार्थी लोक तुमच्या संपर्कात राहतील, म्हणूनच विचार करूनच आपले विचार लोकांसोबत शेअर करा. तिसरी रास मिथुन. दिवसाची सुरुवात काही चांगल्या बातमीने होईल. व्यवसायात अपेक्षेपेक्षा जास्त पैसा मिळेल. प्रेमसंबंधांना पुरेसा वेळ द्याल. तुमच्या कामाचा दर्जा वाढेल. प्रियजनांशी असलेले मतभेद मिटतील. चुकीच्या गोष्टीमुळे वेळ वाया घालवू नका. चौथी रास कर्क राशी. आपल्या कामाशी एकनिष्ठ राहा. मनामध्ये समाधानाची भावना राहील. तुम्हाला व्यवसायात मोठी ऑर्डर मिळू शकते. सरकारी नोकऱ्या करणाऱ्या लोकांना काम करायचे वाटणार नाही. रोगप्रतिकारक शक्तीच्या कमतरतेमुळे व्यक्तीला हंगामी आजारांना बळी पडू शकते. सिंहराशी पाचवी रास. कठोर परिश्रमाचे सार्थक फळ मिळेल. धार्मिक कार्याचा कंटाळा येईल. वडिलांच्या काही निर्णयाला तुम्हाला राग येईल. अनावश्यक कामांवर जास्त लक्ष देऊ नका. सहकारी तुम्हाला खूप मदत करतील. व्यवसायात तुम्हाला अनपेक्षित आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते, तेव्हा सावध राहा. सहावी रास कन्या. तुम्हाला पैशाची कमतरता जाणवेल. मान सन्मानात घट होऊ शकते. लोकांकडून जास्त सल्ले घेऊ नका, अन्यथा तुम्ही विनाकारण गोंधळात पडाल. महिलांनी आपल्या वर्तनावर संयम ठेवा. मनात अनेक प्रकारचे विचार एकत्र येतील. महत्त्वाच्या कामात उदासीनता येईल. सातवी रास तुळा राशी. नवीन तंत्रज्ञानाबद्दल उत्सुकता असेल. तुमच्या मेहनतीचे उत्कृष्ट परिणाम तुम्हाला मिळतील. तुमचे रखडलेले काम गतिमान होण्याची शक्यता आहे. लॅपटॉप किंवा मोबाईल इत्यादीच्या स्क्रीन समोर जास्त वेळ घालवू नका. डोळ्यांवर ताण येईल. डोळ्यांच्या समस्या आणि डोकेदुखी होऊ शकते. तुमच्या जोडीदाराच्या भावना समजून घ्या. आठवी वृश्चिक रास. तुम्हाला कामाच्या ठिकाणी कठीण स्पर्धेला सामोरे जावे लागू शकते. घरातील वातावरण प्रसन्न राहील. सरकारी नोकरी करणाऱ्यांना बढती मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या सल्ल्याचा लोकांना खूप फायदा होईल. स्थावर मालमत्ता खरेदी करण्याचा विचार मनात येईल. नववी रास धनुराशी. तुमची दैनंदिन दिनचर्या अव्यवस्थित होणार आहे. मुलांनी त्यांच्या पालकांच्या आदेशाचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. दुपारनंतरचा काळ तुमच्यासाठी खूप आनंददायी जाणार आहे. तुम्ही लांबचा प्रवास करू शकता. अडकलेल्या पैशाचा लाभ मिळेल. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी सुधारणा करावी लागेल. दहावी रास मकर राशी. साहसी कार्य करण्याची इच्छा तुमच्या मनात जागृत होईल. तुमच्या कमतरतांबद्दल तुम्ही थोडे निराश होऊ शकता. तुमच्या उद्धट वागणुकीमुळे तुमचे नातेवाईक तुमच्यावर नाराज होऊ शकतात. अधिकाऱ्यांशी चांगली वागणूक ठेवा. शेतीच्या कामात गुंतलेल्या लोकांना पैशाच्या कमतरतेसारख्या समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. कुंभ राशी 11वी रास. नवीन व्यवसायात गुंतवणूक करू शकता. अधीनस्थ कर्मचारी तुमच्यावर खूप आनंदी राहतील. दूरच्या ठिकाणी प्रवासाचे योग येतील. प्रियजनांसोबत चांगला वेळ घालवाल. मीडिया आणि प्रकाशन समूहांशी संबंधित लोकांना आर्थिक लाभ मिळेल.
12वी आणि अखेरची रास मीन. तुम्ही लोकांसाठी प्रेरणा केंद्र व्हाल. घरातील वातावरण अतिशय प्रसन्न राहील. कडवट भाषा वापरणे योग्य नाही. विवाहबाह्य संबंधांपासून अंतर ठेवा. रागावर नियंत्रण ठेवा. तुम्हाला कठोर निर्णय घ्यावे लागतील. माझा साप्ताहिक rashibhavishya हा दर रविवारी पुढील आठवड्याकरिता प्रदर्शित होत असतो. तसेच या रविवारी मी 15 डिसेंबर ते 21 डिसेंबरसाठी साप्ताहिक rashibhavishya प्रदर्शित करेल, तो तुम्ही अवश्य बघावा. त्यातून तुम्हाला पुढील आठवड्याचे मार्गदर्शन मिळेल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्य माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.